त्यानंतर आपण आलेले होतो वर, तर आपल्याला कापूस घेऊन आलेलो आपण वरती. त्यानंतर आपल्याला आता कापूस टाकलेला इथं आपण. तर मग दाखवतो, बघू शकता. त्यानंतर बहुत घेऊन आलो, आपल्याला कापूस टाकलेला आपण बघू शकतो. त्यानंतर आपल्या अशा ह्या लेंड्या आपण आता वरती घेऊन आलो. त्यानंतर उलवली आपण दररोज वरती आणून राहिलेलो आहे. त्यानंतर आलेलो आपण रानामध्ये. त्यानंतर आपण चाललेलो कापूस वेचायला. त्यानंतर आता आपण आंबे काढून आलेलो आहे. त्यानंतर आपण कापूस वेचायला जाणार आहे. बघू शकतो. त्यानंतर आपण आता कापूस वेचायला लागलेलो आहे. बघू शकता, आपण कापूस वेचायला सुरुवात झालेली आहे आपल्या.
मित्रांनो, बघू शकता, त्यानंतर आपण कुदळ घेऊन रोड खांदायला गेलो होतो. नंतर पपई पण खाल्ली होती थोडी.
बघू शकता, त्यानंतर आपण आलेलो आहे इकडे. त्यानंतर आपलं आता दुपारी जेवण करत, त्यानंतर आपण जेवायला काय काय मेन तुम्हाला दाखवतो. त्यानंतर आपण दुपारी जेवायला बसलो. त्यानंतर जेवरची भाकर आहे, नंतर चपाती, चटणी आहे. त्यानंतर आपल्या एवढा भात आणला होता मम्मीने, एवढा आपला जेवण करून त्यानंतर कापूस वेचायचा आहे आता. त्यानंतर आपण आता चाललेलं आहे बोध घेऊन. त्यानंतर आपलं डोक्याचं उपरणं पण सुटलेलं आहे आता. मित्रांनो, बघू शकता, त्यानंतर आपण गाडीवरती बोट ठेवलं आहे. त्यानंतर आपण आता अन्न येईल तर आपण ते थांबलेलो आहे. बघू शकता, अन्न पैप मध्ये इथून बघू शकता. मित्रांनो, बघू शकता, अन्न पा इथून आपला बोध घेऊन राहिले इकडं.